तर मित्रांनो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तर आज चाललो आहे बघा, आता मी चाललो आहे कॉलेजला. आता साधारण 8:30 वाजलेले आहेत आणि चाललेलो आहे कॉलेजला. बघू शकता तुम्ही. आता जायचं स्टँडवर. स्टँडवर गेल्यानंतर थोडा आक्या येईल 8:30 वाजे. मला माहिती आहे आक्या तुम्हाला का मागच्या मी एका ब्लॉगमध्ये दावलेला आमचा 12वीतला एक ब्लॉग होता, त्याच्या आत्ताच मी त्या आक्याला ब्लॉगमध्ये घेणार आहे. तुम्हाला मी त्या आल्यानंतर त्याला दावणारच आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे बघा मागं बघू शकता समजा हीच झाले कुसाळ ते करपलेलं आहे, वाळलेलं आहे, पाऊस संपल्यामुळे वाळलं आहे सगळं ती. तर चला जावा जायचं, रोजच्यापेक्षा थोडा उशीर झाला आहे पण जाऊ द्या, पटपट जाऊ. तुम्हाला एक मिनटं चला मी जातो. तर आता त्याला फोन केला तर आक्या म्हणला आहे मला उशीर लागेल, तर त्यामुळे आपण काय करणार, आता जाणार आहे मोहरच गावठी आपल्याला गाडी, तर आपण जाणार मोहरं, पुढं जाऊन बाजार तलाव थांबूया. तर चला, तर अशा प्रकारे मी आलो गावात. आता बघा मग गावात एक 5 मिनटं स्टँडवर पोचलो. बघू शकता अशा प्रकारे गावात आलो गणपती देवळापाशी, त्या पुलावर सध्या. तर मित्रांनो यहाँ पे हमारा गावली गाडी गानाबाईची, गानाबाई चालवतोय गाडी, बघा कसं बघतोय गानाबाई. कोणी कोणी हा तर मित्रांनो गाण्याची गाडी गावली, आता गाण्याच्या गाडीवर जाणार स्टँडवर, बाजार तलाव थांबणार, आके असतो, राखे आला की कॉलेजला जाणार. मग गानाबाई गॉगल बिगल टाकून गाडी चालवतोय बघा एकदम खतरनाक मध्ये.